नमस्कार मंडळी, मी Priyanka Patil, TechTadka चोवीस पसातवरून. आज आपल्याकडे एक जबरदस्त अपडेट आहे, खास ए आय लवर्ससाठी. पियू Anthropicने नुकताच आपला नवीन A I model Claude Haiku four point five launch केलाय. म्हणजे विचार करा, हे त्यांचं सगळ्यात छोटं मॉडेल आहे, पण परफॉर्मन्समध्ये हे सॉनेट चार पॉईंट पाच सारखंच काम करतंय. पण काय तर म्हणे तीन तडी खर्चात आणि दुप्पट वेगाने. म्हणजे मग Anthropicने स्वतःच नवीन बेंचमार्क्स दिले आहेत, जे दाखवतात की हायकू एस डब्ल्यू ई बेंचवर त्र्याहत्तर टक्के आणि टर्मिनल बेंचवर एक्केचाळीस टक्के स्कोअर करताय. हे सॉनेट चार पॉईंट पाचपेक्षा थोडं कमी असलं तरी Sonnet four, G P T five आणि Gemini दोन पॉईंट पाचच्या बरोबरीने आहे. म्हणजे स्पीड आणि परफॉर्मन्स एकदम कडक रॉकेट. हे नवीन हायकू व्हर्जन पूर्णपणे फ्री Anthropic प्लान्समध्ये उपलब्ध आहे. म्हणजे जे ए I products free देतात त्यांच्यासाठी तर ही मेजवानीच आहे. कमी सर्व्हर लोडमध्ये जास्त फीचर्स मिळणार, हे उत्तमच की नाही? या मॉडेलचं सर्वात भारी फीचर म्हणजे हे खूप लाईटवेट आहे. त्यामुळे अनेक हायकू एजंट्स एकाच वेळी वापरणं किंवा एखाद्या मोठ्या मॉडेलसोबत कॉम्बिनेशनमध्ये वापरणं खूप सोपं झालंय. Anthropicचे सीपीओ माईक क्रिगर अगदी बरोबर म्हणाले की यामुळे प्रोडक्शनमध्ये ए आय वापरण्याच्या नवीन पद्धती खुल्या झाल्या आहेत. म्हणजे सॉनेटसारखं मोठं मॉडेल प्लॅनिंग करेल आणि हायकू पावर्ड सब एजंट स्पीडने काम पूर्ण करतील. एकंदरीत हे एक संपूर्ण एजंट टूलबॉक्स मिळाल्यासारखं आहे, जिथे प्रत्येक मॉडेलची स्पीड, इंटेलिजन्स आणि कॉस्ट कामाच्या गरजेनुसार परफेक्ट आहे. Software Development मध्ये याचा लगेच वापर दिसून येईल, कारण क्लॉड कोड ऑलरेडी खूप वापरलं जातंय आणि तिथे स्पीड खूप महत्त्वाचा असतो. झेनकोडरचे सीईओ अँड्रू फायलिव्ह यांचं म्हणणं आहे की हायकू फोर पॉईंट फाईव्हमुळे पूर्णपणे नवीन यूज केसेस अनलॉक होणार आहेत. याआधी Anthropicने सॉनेट चार पॉईंट पाच आणि ओपस चार पॉईंट एक लॉन्च केलं होतं आणि आता हायकू फोर पॉईंट फाईव्ह. म्हणजे Anthropic अक्षरशः एका पाठोपाठ धमाकेदार लॉन्च करताय. तर मंडळी, ए आयच्या जगात एक नवीन क्रांती नक्कीच सुरू झाली आहे. तुम्हाला काय वाटतं, कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या अपडेटसोबत TechTadka चोवीस पसातवर फक्त.